कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आत्ताच कोकण कट्टा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. दापोलीत उडान सर्व्हिस अँड इव्हेंट्स आयोजित दापोली महासंस्कृती महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दापोली आयडॉल पुरस्काराचं वितरण करण्यात आलं. महोत्सवाचे आयोजक अनिश निमकर आणि शुभांगी गांधी, संजय यादवराव, दिनेश जैन, अरविंद महाडिक, संदीप राजपुरे, मृदुला निमकर, उडान services and events project manager Sanika okay, Mrinal Rumde, सखी ठरबळ इत्यादी दापोलीतील मान्यवरांच्या हस्ते फीत कापून महोत्सवाची सुरुवात करण्यात आली. दरम्यान दापोलीतील विविध क्षेत्रातील उल्लेखनीय काम करणाऱ्या मान्यवरांना दापोली आयडॉल 2025चा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. शुभांगी वसंत गांधी यांना समाजातील वृद्ध, अंध, कर्णबधीर, गतिमंद घटकांसाठी करत असलेल्या सेवेबद्दल या वर्षीचा दापोली आयडॉल पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. सावित्रीबाई फुले शिक्षण प्रसारक मंडळ जळगाव यांच्या अंतर्गत येणाऱ्या शिक्षण संस्था यांचे चेअरमन असलेल्या संपदा पारकर यांचाही दापोली आयडॉल पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. गेल्या 8 वर्षापासून पत्रकारितेमध्ये कार्यरत असलेले लोकसत्ता, मॅक्स महाराष्ट्र, लोकशाहीसारख्या न्यूज चॅनलमध्ये काम केलेलं असून आता जय महाराष्ट्र ह्या चॅनलमध्ये अँकर म्हणून काम करत असून कोकणकट्टा न्यूजचे संपादक म्हणून काम करत असलेले तेजस बोरगरे यांना दापोली आयडॉल पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. भारतीय लाठी महासंघाचे उपाध्यक्ष आणि ट्रेडिशनल दांडपट्टा स्पोर्ट असोसिएशन महाराष्ट्र सहसचिव, लाठी स्पोर्ट असोसिएशन रत्नागिरीचे सचिव सुरेंद्र भागवतराव शिंदे यांनाही दापोली आयडॉल पुरस्कार देऊन गौरवण्यात आलेला आहे. दरम्यान दापोली आयडॉल पुरस्कार दिल्यानंतर मान्यवर आणि महोत्सवाला भेट दिलेल्या दापोलीकरांनी काय म्हटलेलं आहे ते पाहूयात.
सर्वप्रथम मी उडाण सर्व्हिसेस अँड इव्हेंट्स आयोजित दापोली महासंस्कृती महोत्सवमध्ये या कार्यक्रमासाठी उपस्थित राहण्यासाठी मला अनिस यांनी निमंत्रित केलं आणि त्यांच्या टीमनी, त्यांना मी मनापासून धन्यवाद देते. आणि मला असं वाटतं की हा जो महोत्सव इथे दापोलीमध्ये आहे त्याच्यामध्ये विविध प्रकारचे खाद्यपदार्थ आहेत, विविध प्रकारच्या स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत आणि खूप छान मांडणी आहे, वेगवेगळ्या गोष्टी इथे उपलब्ध आहेत आणि त्यासाठी सर्वांनी याचा लाभ घ्यावा. मी स्वतःही इथे आलेली आहे आणि मी स्वतः सगळ्या गोष्टी बघितलेल्या आहेत. अत्यंत सुंदर गोष्टी आहेत, अत्यंत सुंदर कार्यक्रम आहे. त्यामुळे सर्वांनीच याचा, बालक असतील, पालक असतील, या सर्वांनीच याचा खूप चांगल्या रीतीने लाभ घ्यावा असं मनापासून वाटतं. धन्यवाद.
एक चांगला उपक्रम दापोलीसाठी उडान सर्व्हिसेस आणि आमचे मित्र अनिश निमकर आणि त्यांच्या टीमने सुरू केला आहे आणि हा अतिशय आवश्यक आहे. हा उत्सव हा पुढच्या काळात एक खूप मोठा उत्सव आणि एक मोठी आयडेंटिटी अनिश आणि त्याची टीम करतील. आणि या उत्सवातला सगळ्यात महत्त्वाचा भाग जो आहे तो दापोली आयडॉल पुरस्कार आणि दापोलीमधल्या, कारण ही जी दापोली आहे ही 3 भारतरत्न या परिसराने दिले. म्हणजे आपल्या देशात सगळे मिळून 12-15 भारतरत्न असतील, त्यातले 3 एकाच ठिकाणचे आहेत आणि त्यात ॲडिशन साने गुरुजी आहेत, लोकमान्य टिळक आहेत. त्यामुळे या भूमीने देशाला खूप दिलं आहे. या मातीमध्ये एक जादू आहे आणि रत्नभूमी रत्नागिरी असं जे म्हणतो तो हा एकूणच जिल्हा आणि या जिल्ह्यातली दापोली ही, आणि त्यामुळे दापोली ही खूप महत्त्वाची आहे. आणि म्हणून तेव्हा टिळक होते, तेव्हा महर्षी कर्वे होते, तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते, आता नाहीत का? तर आतासुद्धा खूप हुशार माणसं या भूमीमध्ये आहेत, ती वेगवेगळ्या विषयात काम करतायत. त्यांना समोर आणण्याचं काम हे या दापोली आयडॉल पुरस्कारच्या माध्यमातून आपण याची प्रक्रिया सुरू करू. आणि ही दापोली ही इंटेलिजन्स, राष्ट्रभक्ती या सगळ्या विषयात देशात नंबर 1 आत्ता आहे, पण ती प्रगतीच्या दृष्टीने, ती आर्थिक विकासाच्या दृष्टीने, ती शाश्वत विकासाच्या दृष्टीने देशातली नंबर 1 होईल याकरता आपल्याला सगळ्यांना काम करायला हवं. आणि म्हणून त्याची प्रक्रियासुद्धा मला वाटतं, म्हणजे मी स्वतः खेडवाला म्हणजे दापोलीकरच म्हणूया आपण असल्यामुळे या सगळ्याची प्रक्रिया आपण सगळ्यांनी सुरू करूया. आणि एक पुढच्या 10-15 वर्षामध्ये सगळ्यात महत्त्वाचं की इथला माणूस टिकला पाहिजे, इथला माणूस वाचला पाहिजे.
सर्व आयोजकांना मी प्रथम शुभेच्छा देतो आणि त्यांचे आभारही मानतो की त्यांनी माझं नाव या दापोली आयडॉलसाठी मानांकित केलं. विविध क्षेत्रातील मान्यवरांना हा पुरस्कार त्यांनी दिला, हे त्यांचं मोठंपण आहे. आणि या माध्यमातून दापोलीकरांना एकत्रित आणण्याची संधी त्यांनी उपलब्ध करून दिली. आणि ह्या महोत्सवामध्ये सर्व दापोलीकरांनी यावं. अजून 5-6 दिवस हा महोत्सव आहे, त्याचा आनंद घ्यावा आणि पुढील वर्षी याहीपेक्षा मोठा महोत्सव, दापोलीचं नाव अजरामर कसं होईल याकडे आयोजक लक्ष देतील. त्यासाठी आपण सर्व नुसते आयोजक नाही तर आपण सर्व समस्त दापोलीकरही तेवढे जबाबदार आहोत आणि सगळ्यांनी ती जबाबदारी घेतली पाहिजे, जेणेकरून जसं युनिक असं सिंगापूर म्हणलं जातं तसं कोकणचं महाबळेश्वर म्हणून ज्याची ओळख आहे या दापोलीला आपण युनिक बनवूया, एवढीच शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Thank you.
नमस्कार. तुमचं सर्वात प्रथम धन्यवाद कोकण कट्टा चॅनलचं, की जे आज आपण हा दापोली महासंस्कृती महोत्सव ज्याचं जे आयोजन केलं आहे त्याचं तुम्ही लोकांपर्यंत रोज एक एक बातमी लोकांपर्यंत पोहोचवताय, त्यामुळे तुमचं खूप खूप धन्यवाद. आणि दापोली महासंस्कृती महोत्सव हा 6 तारखेपासून सुरू होणार होता, पण काही तांत्रिक अडचणीमुळे उद्यापासून सुरुवात होणार आहे ह्या महोत्सवाला. तर सर्व दापोलीकरांनी ह्या महोत्सवासाठी चांगला प्रतिसाद द्यावा ही विनंती. आणि दापोलीमध्ये सर्वात प्रथम आपण एव्हरी डे 2 लकी ड्रॉ काढणार आहोत की एक लकी ड्रॉ जो आहे तो सकाळी 6 वाजल्यापासून ते 8 वाजेपर्यंत आहे आणि दुसरा लकी ड्रॉ जो आहे तो 8 वाजल्यापासून रात्री 10पर्यंत आहे. असं रोज एक एक वेगवेगळे प्रोग्राम्स आहेत. फॅशन शो केलेला आहे, उडान रील स्पर्धा ठेवलेली आहे, अजून त्याच्यातून संगीत खुर्ची आहे, पाककला स्पर्धा आहे. तर सर्व दापोलीकरांनी ह्या महोत्सवासाठी उपस्थित राहावे हीच माझी विनंती. तिचं माझी आई स्वतः समाजसेविका आहे, तर मला पण तिच्या आशीर्वादानेच म्हणा किंवा अजून तिचेच विचार माझ्यामध्ये आहेत की आजपर्यंत ज्या लोकांनी समाजसेवा केलेली आहे आणि त्याही लोक दापोलीतल्या लोकांना काही माहितीच नाही आहे की ह्या लोकांनी काय केलेलं आहे किंवा काही नाही. तर असंच एक दिवशी माझ्या मनामध्ये आलं की हे लोक आत्ता आपल्या जनतेसमोर आली पाहिजेत आणि जेणेकरून त्यांना अजून काम करण्याची शक्ती देईल, हाच एक हेतू होता. आणि हाच विचार घेऊन आपण यंदाचं हे दुसरं वर्ष आहे. दरवर्षी हा आपण प्रोग्राम दापोली आयडॉल पुरस्कार सोहळा हा करणार आणि एक तो वेगळ्या उंचीला न्यायचा आमचा खूप प्रयत्न राहील.
नमस्कार, सर्व दापोलीकरांना माझा मनपूर्वक नमस्कार. आणि आज कालपासून हा महोत्सव सुरू झालेला आहे आणि जे आत्ता अवॉर्ड फंक्शन झालेलं आहे, दापोली आयडॉल अवॉर्ड्स जे झालेले आहेत ते यंदाचं दुसरं वर्ष आहे. यंदाही खूप चांगले अवॉर्ड्स दिलेले आहेत, खूप चांगल्या समाजसेवकांना, इतके चांगले कार्य करणाऱ्या लोकांची निवड जी केलेली आहे मागच्या वर्षी पण ह्या वर्षी पण, की अनिश निमकर यांनी खूप चांगल्या प्रकारे निवड केलेली आहे. आणि अशीच अनेक दापोलीमध्ये जे रत्न आहेत त्यांना शोधून काढून त्यांचा पुरस्कार दरवर्षी करायचा असं त्यांनी निर्धार केलेला आहे. आणि त्याचबरोबर आजपासून जो हा कार्यक्रम सुरू झालेला आहे, महोत्सव, सांस्कृतिक महोत्सव जो सुरू झालेला आहे, ह्याच्यामध्ये अनेक प्रकारचे कॉम्पिटिशन्स आहेत. कसं आहे की शहरांमध्ये मुलांना, महिलांना खूप एक्सपोजर असतं, पण दापोलीसारख्या ठिकाणी जास्त करून असं काही एक्सपोजर नाही आहे की जिथे आपण आपली कला दाखवू शकतो, असं खूप नाही आहे. तर अशा ह्या मेळाव्याच्या निमित्ताने, ह्या कॉम्पिटिशनच्या निमित्ताने प्रत्येक मुलांनी, महिलांनी, युवांनी आपली कला इथे सादर करावी आणि भरघोस बक्षीस मिळवून न्यावी अशी मी सर्व दापोलीकरांना आवाहन करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दापोलीकरांनी नक्कीच आमच्या महोत्सवाला भेट द्यावी. रोज त्यांना वेगवेगळे प्रोग्राम्स आहेत अरेंज केलेले, ते बघता येतील. इथे फनफेअर आहे, बाकी स्टॉल्स आहेत जिथून दापोलीकर खरेदी करू शकतात. त्याचबरोबर आज आपण रील स्पर्धा ठेवली आहे मुख्य.
आमचं जे उडानचं पेज आहे त्याच्याबरोबर कोलॅबरेट करून सगळ्या आलेल्या प्रेक्षकांनी रील्स बनवावीत आणि पोस्ट करावीत. ज्याचे सर्वात जास्त व्ह्यूज जातील त्याला शेवटच्या दिवशी भरघोस बक्षीस आहेत. तर दापोलीकरांनी नक्की या स्पर्धेत भाग घ्या. त्याचबरोबर रोज वेगवेगळ्या स्पर्धा आहेत, म्हणजे फॅशन शो आहे, त्यानंतर बॉडी बिल्डिंग कॉम्पिटिशन आहेत, होम मिनिस्टर आहे, महिलांसाठी स्पेशल होम मिनिस्टर ठेवलेलं आहे. त्या दिवशी तर महिलांनी नक्की भरघोस आम्हाला प्रतिसाद द्यावा दापोलीकरांनी, अशी आमची इच्छा आहे आणि दापोलीकर नक्कीच देतील.
महोत्सव खूप सुंदर आहे. ह्यामध्ये वेगवेगळे फनफेअरचे सुद्धा खूप छान अनुभव घेता येतात. त्याचबरोबर खाण्यासाठी सुद्धा खूप उत्तम उत्तम पदार्थ इथे अवेलेबल आहेत. त्याचप्रमाणे रोज नवीन नवीन इव्हेंट, एक एक कार्यक्रम ऑर्गनाईज केलेले आहेत. त्याचासुद्धा आनंद नक्की घ्या. त्यातून सुद्धा काही शिकायला मिळेल आणि काही एन्जॉयमेंट मिळते. त्याचप्रमाणे खूप सारे स्टॉल्स आहेत, त्यामुळे खरेदी करायला सुद्धा खूप गोष्टी आहेत. त्यामुळे नक्की या आणि भेट द्या. खूप एन्जॉयमेंट आहे. Thank you.
साठी एक पर्वणी आहे असं म्हणू शकतो, कारण इथे तुम्हाला फूड स्टॉल्स आहेत, परत शॉपिंगचे स्टॉल्स आहेत आणि अम्युजमेंट पार्क देखील आहे. सो तुम्हाला एकाच ठिकाणी तुम्ही मजा देखील करू शकता, शॉपिंग देखील करू शकता आणि खाऊन पिऊन व्यवस्थित घरी जाऊ शकताय. सो संध्याकाळी यायचं आणि रात्री जेवून वगैरे घरी जायचं, असं छान प्लॅन तुम्ही करू शकता. इथे वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आम्ही आयोजन केलेलं आहे की जसं की आज आपण इथे जे दापोली आयडल्स आहेत त्यांना पुरस्कार दिले. यानंतर किड्सचं आपण फॅशन शो ठेवलेला आहे, महिलांसाठी होम मिनिस्टर आहे, कुकिंग कॉम्पिटिशन आहे, या व्यतिरिक्त रांगोळी स्पर्धा आहे, बॉडी बिल्डिंग स्पर्धा आहे. त्याप्रमाणे व्हॅलेंटाईन्स डे आहे आपल्या या 7 ते 17च्या मध्ये 14 तारखेला. सो व्हॅलेंटाईन्स डेसाठी आपण स्पेशल एक कार्यक्रम ठेवलेला आहे. तो स्पेशल कार्यक्रम काय आहे ते आम्ही रिव्हील न करता तुम्ही त्याच दिवशी आलात तर तुम्हाला छान छान सरप्राईजेस मिळतील. या व्यतिरिक्त आपल्याकडे रोज 2 लकी ड्रॉ विनर आपण काढणार आहोत, ज्यांना आपण छानसं गिफ्ट हॅम्पर देणार आहोत. सो बक्षिसं देखील मिळणार आहेत. सो तुम्हाला तुमच्या कलागुणांना वाव देण्यासाठी देखील आम्ही स्टेज ओपन करत आहोत की आपला कार्यक्रम चालू आहे आणि मध्ये आपला गॅप आहे. सो यावेळी पब्लिकला आम्ही आवाहन करणार की बाबा तुम्ही या, गाणं गात असाल गाणं गा, किंवा काही तुम्हाला सादरीकरण करायचं असेल तर ते करा. सो तुम्हाला एक हक्काचं व्यासपीठ आम्ही या ठिकाणी देत आहोत. सो तुमची कला सादर करण्यासाठी देखील तुम्ही इथे येऊ शकता.
सर्वप्रथम खूप छान वाटलं. आज आमच्या सरांचा इथे सत्कार झाला, त्यामुळे मला खूप आवडलं. सगळ्यांनी आमच्या सरांचा सत्कार केला ह्याच्याबद्दल मी सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद बोलते.
कसं वाटलं तुला हा महोत्सव?
मला हा महोत्सव खूप आवडला. सगळ्यांनी इथे आवर्जून यावं असं मला वाटतं. इथे वेगवेगळे फूड स्टॉल्स आहेत, शिवाय स्टेशनरी वगैरे खूप काय काय आहे. नंतर फनफेअर पण चालू होईल. सगळ्यांनी इथे येऊन एकदा तरी जावं अशी माझी इच्छा आहे. आत्ता कराटे आणि लाठीकाठी म्हणायला गेलं तर काळाची गरज आहे. आपण खूप काय काय बाहेर ऐकतोच आहोत.
तर मग कराटे असलं की कराटे आपण का शिकतो तर सेल्फ डिफेन्ससाठी. ते मुलींना खूप फायदेशीर ठरतं. मी म्हणते की प्रत्येक मुलीने कराटे शिकावेत. कराटे, लाठीकाठी जे काही येईल ते. आपण आधीच्या काळातले जे काही तिखटाच्या पुड्या वगैरे घेऊन फिरतो, चालेल, त्यात काही वाईट नाही आहे, पण कराटे पण शिका. कराटे म्हणजे काय? जर का तुमच्या हातात काहीही हत्यार नसेल तेव्हा तुम्ही फाईट कशी कराल, हे म्हणजे कराटे. तुम्ही नक्की कराटे शिका किंवा कुठलंही सेल्फ डिफेन्ससाठी काही शिका. नानचाकू वगैरे पण तुम्ही शिकू शकता. एकदा तरी काहीतरी मुलींनी अशी एखादी गोष्ट शिकून ठेवायला हवी, हे त्यांच्या भविष्यासाठी खूप खूप फायदेशीर ठरेल.
सर्वप्रथम नमस्कार दापोलीकर. मी उडानच्याच टीममधून आहे. मी तुम्हाला आवाहन करेन की तुम्ही इथे नक्की भेट द्या. आपण डिफरंट डिफरंट स्टॉल्स अरेंज केलेले आहेत, फनफेअर आहे आणि असं नाही आहे की तुम्हाला फक्त हेच बघायला मिळणार आहे. जेवढे दिवस आपला 10 दिवस जो आहे त्याच्यामध्ये आपण दर दिवशी वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज ठेवलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये पाककला स्पर्धा आहे, त्याच्यानंतर आपण बॉडी बिल्डिंग कॉम्पिटिशन्स ठेवलेले आहेत जे जिल्हास्तरीय आहेत. दापोलीमध्ये तालुकास्तरीय डान्स कॉम्पिटिशन आहेत, फॅशन शो आहे, लहान मुलांसाठी किड्सची फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन आहे आणि असं बरंच काही आहे. आणि त्यात पण रोज 2 लकी ड्रॉज काढणार आहोत. आणि लास्टच्या दिवशी जे आम्ही दापोलीकरांना एवढं आवाहन करेन की या इथे रील्स बनवा, सेल्फी काढा आणि लास्टच्या दिवशी भरघोस बक्षिसं घेऊन जा. Thank you.